जय शिवराय मित्रांनो. राज्यामध्ये जमिनीच्या मोजणीसाठी emojni version 2 हे व्हर्जन राबवलं जात आहे आणि याच्याच अंतर्गत आता राज्यातील शेतकऱ्यांना जमिनीच्या नकाशाची क प्रत अक्षांश रेखांश नमूद करून दिली जाणार आहे आणि नागरिकांना, शेतकऱ्यांना या जमिनीच्या नकाशाच्या या प्रती आता ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा डाउनलोड करता येणार आहेत. मित्रांनो, याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR आज 2 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, भूमी अभिलेख विभागामार्फत महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 136 अंतर्गत जमीनधारकाच्या अर्जानुसार विभागाकडून जमिनीची मोजणी करून देणं, भूमी अभिलेखानुसार जमिनीच्या हद्दी कायम करणं, जमिनीचा झालेला पोटहिस्सा मोजणी करून देणं, नवीन पोटहिस्स्याचे अभिलेख तयार करणं, त्याचप्रमाणे भूसंपादन मोजणी करणं, संपादन क्षेत्राप्रमाणे अभिलेख तयार करणं, जमिनीच्या हद्दी निश्चित करणं आणि अर्जदार नागरिकांच्या जे काही तक्रारी असतील या तक्रारींचं निवारण करणं, अशा प्रकारे कारवाई पार पाडली जाते आणि मोजणी नकाशाच्या क प्रतीसुद्धा या मोजणीअंती या अर्जदारांना पुरवल्या जातात. मित्रांनो, याच्यासाठी आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये आता अत्याधुनिक पद्धतीने जमिनीची मोजणी केली जाते. याच्यामध्ये GIS आधारित GNS rovers, electronics total station अशा प्रकारच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून राज्यामध्ये मोजणीची कामं पार पाडली जात आहेत. जमिनीच्या नकाशाचं डिजिटायझेशन व जिओ रेफरन्सिंग केलं जात आहे आणि याच्यासाठी राज्यामध्ये emojni version 2 ही आज्ञावली राबवली जात आहे, हे व्हर्जन राबवलं जात आहे आणि याच्याच अंतर्गत सुरुवातीच्या या टप्प्यामध्ये नंदुरबार आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सर्व भागामध्ये तर इतर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये ही मोजणीची पद्धती लागू करण्यात आलेली आहे आणि टप्प्याटप्प्यानं हे व्हर्जन, ही पद्धती संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. याच्यामध्ये GNS रोव्हरच्या माध्यमातून जी मोजणीची कामं केली जात आहेत ते तात्काळ होत आहेत. याच्यामध्ये मानवी ज्या चुका होतात त्या चुकासुद्धा होत नाहीत आणि या मोजणीमुळे वाद तक्रारी कमी होण्यासाठी मदत होत आहे. भूमी अभिलेख विभागाकडून सर्व मोजणी प्रकरणाचं GIS आधारित मोजणी नकाशे पुरवताना अक्षांश रेखांशासह नागरिकांना मोजणी नकाशा पुरवण्यासाठी सदर मोजणी नकाशे अक्षांश रेखांशासह भूमी अभिलेख विभागाच्या पोर्टलवरती सुद्धा प्रसिद्ध केले जाणार आहेत आणि याच्याच संदर्भातील हा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय आपण पाहू शकता. भूमी अभिलेख विभागाकडून धारकाच्या जमिनीचे हद्द कायम, पोट हिस्सा सामिलीकरण, बिनशेती कोर्ट वाटप आणि कोर्ट कमिशन व विविध प्रकल्पाकरता भूमी संपादन इत्यादी विविध प्रकारच्या मोजणीची कामं करून मोजणीच्या नकाशाची क प्रत पुरवण्यात येते आणि त्यासाठी त्या मोजणी प्रकरणामध्ये जमीन मोजणीसाठी GIS आधारित GNSS rovers व इलेक्ट्रॉनिक टोटल स्टेशन मशीन इत्यादी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेल्या मोजणी नकाशावरती अक्षांश व रेखांश नमूद करून क प्रत उपलब्ध करून देणे व सदर मोजणी नकाशे भूमी अभिलेख विभागाच्या पोर्टलवरती प्रसिद्ध करून शासन मान्यता देण्यात येते. अशा प्रकारचा निर्णय या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. मित्रांनो, याच्यामुळे आता शेतकऱ्यांच्या जमिनीचे मोठ्या प्रमाणात तंटे सुटतील आणि मोठ्या प्रमाणात या मोजणीची कामे आता फटाफट होऊन जमिनीच्या हद्दी वगैरे कायम होतील आणि याच्याचमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, ई मोजणीच्या संदर्भातील हा एक महत्त्वाचा असा GR होता जो आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.